दैनिक सत्यपत्रक और दिल्ली गेट न्यूज़ में आपका स्वागत है सर.
Thank you.
जैसा कि आपने अभी अभी Aurangabad district hospital hospital and college का आपने पद स्वीकारा है डीन का, इसके बारे में क्या कहना चाहेंगे आप?
अ, शासनाने माझी आजच शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय संभाजीनगर औरंगाबादच्या घाटीच्या अधिष्ठातापदी नियुक्ती केलेली आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मी महाराष्ट्र शासनाचा, आमचे माननीय मंत्री महोदय वैद्यकीय शिक्षण श्री हसन मुश्रीफ साहेब, आमचे वैद्यकीय शिक्षण सचिव, आमचे माननीय आयुक्त, आमचे संचालक, सर्व सहसंचालक यांचा मनापासून आभारी आहे की त्यांनी मला, मी ज्या संस्थेमध्ये शिकलो, ज्या संस्थेमध्ये मी नोकरी करत होतो मागच्या वीस वर्षापासून, त्या संस्थेच्या अधिष्ठातापदी माझी नियुक्ती केली आणि या भागातील गोरगरीब सामान्य जनतेची सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल मला मनापासून आभारी आभारी आहे.
सर, स्वच्छता को लेकर बीच में काफ़ी सारा बवाल हुआ था, इसके बारे में आपका क्या प्रावधान है?
नाही, मला माहिती आहे की या ठिकाणी अनेक छोट्या मोठ्या समस्या आहेत, तर त्यामध्ये स्वच्छता हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामध्ये माननीय उच्च न्यायालयाने याविषयी वारंवार चिंता व्यक्त केलेली आहे, काही सूचना केलेल्या आहेत. तर या ठिकाणी उपलब्ध असलेल्या मनुष्यबळाकडून आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या मदतीनं या ठिकाणी सर्व आमची म मजबूत टीम आहे. कॉलेज काउन्सिल असतील, उपाधिष्ठाता असतील, वैद्यकीय अधीक्षक, वैद्यकीय उपाधीक्षक या सर्वांच्या सहकार्याने यावर मात करता येईल यामध्ये मला पूर्ण विश्वास आहे.
क्लास थ्री क्लास फोर का जो पद भरने की चल रही थी, वो उसके बारे में आप क्या कहना चाहेंगे? क्योंकि अभी जिस तरह से देखा गया है, क्लास थ्री और क्लास फोर जो पद नहीं भरने की वजह से काफ़ी असुविधा का सामना करना पड़ रहा है पेशेंट्स को, इसके बारे में आप क्या कहेंगे?
यामध्ये शासनाकडं ही सर्व माहिती आहे. शासनाकडून विहित पद्धतीने हे पद भरण्याचे शासन स्तरावर, स्थानिक स्तरावर जे अधिष्ठातांना अधिकार आहे त्यामध्ये काम सुरू आहे. आता या ठिकाणी जे रिक्त पद आहे त्याचा आढावा घेऊन जे पदं स्थानिक स्तरावर भरण्याचे मला अधिकार आहे ते आम्ही तातडीनं भरण्यासाठी पूर्ण प्रयत्न करू. त्यामध्ये काही लीगल अडचणी असतील तर त्याच्यावर आम्ही माननीय जे आमचे वकील असतील त्यांचं मत घेऊत आणि जे शासनाच्या स्तरावरचे आहे तर त्याचा पाठपुरावा करू.
सर, नर्सिंग कॉलेज में ऐसा देखा गया कि फंड्स की कमी की वजह से, उनका सेपरेट फंड नहीं होने की वजह से काफ़ी परेशानी का सामना करना पड़ रहा है स्टूडेंट्स को, तो इसके बारे में आप क्या कहना चाहेंगे?
नाही, त्यामध्ये अभ्यास करावा लागेल की जे काही फंड्स आहेत तर ते शासनाच्या लेवलवरून कमी आहेत की स्थानिक स्तरावर आहेत काही अडचणी, तर त्याचा अभ्यास करून जर कमी असतील तर शासनाकडे त्याचा पाठपुरावा करून त्यांना न्याय देता येईल आपल्याला.
जैसा कि देखा गया कि अभी J N J N one new variant जो कोविड का आया है, उसके बारे में आपके हॉस्पिटल के लिए आपकी क्या क्या तैयारियां हैं, करेंगे आप आगे चल के?
आजच आजच या बाबतीत शासन स्तरावर माननीय आयुक्त, माननीय मंत्री महोदय, वैद माननीय प्रधान सचिव साहेब, माननीय संचालक यांच्याकडून एक आढावा बैठक पूर्ण राज्याची घेण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांच्याकडून योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत. आज सकाळीच केंद्र शासनाकडूनही काही मार्गदर्शक तत्व आलेली आहेत, तर त्याचा पूर्ण अभ्यास करून आणि आपण कोविड नाईन्टीनमध्ये आपण यामध्ये चांगलं काम केलेलं आहे महाराष्ट्र राज्यानं, तर त्यानुसार या ठिकाणी सुद्धा चांगलं काम करण्याचा प्रयत्न करून सर्व जनतेला, सर्व रुग्णांना या ठिकाणी पूर्ण क्षमतेनं चांगले उपचार देण्याचा आमचा प्रयत्न राहील.
बेड्स और ऑक्सीजन के लिए क्या क्या करेंगे आप तैयारी?
आताच मी आजच जॉईन झालो, तर त्यामध्ये काय नक्की समस्या आहेत त्याचा उद्या किंवा परवा आम्ही आढावा घेऊ आणि जे काही गोष्टी करणं आवश्यक आहे ते प्रशासन करेल.
Thank you. Welcome to Aurangabad once again. Thank you.
Thank you.